अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या एका नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आपल्यासाठी फार विशेष आहे, कारण अ, विशेष ह्याच्यासाठी आहे की मी आज अ, जसं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं होतं की मी त्याच्यानंतर काय दुसरे व्हिडिओ टाकले नाही, बाकीचे छोटे मोठे व्हिडिओ मी टाकले. पण आजचा जो व्हिडिओ जो आहे, बालपणापासून जे पाहत आलेलो आहे, जे ऐकत आलेलो आहे, ज्याची माया, ज्याचा आशीर्वाद, अशी आई येडेश्वरीच्या अ, आमच्या गावात एक मंदिर आहे आई येडेश्वरीचं. तिथे नऊ दिवस आमच्या गावातील काही भक्त तिथे अ, बसतात आणि त्याच्यानंतर गाडं वळणीचा कार्यक्रम होतो. आज त्यांच्यासाठीच मी हे अ, फळाची आपले एक छोटीशी एक आईचा आशीर्वाद म्हणून घेण्यासाठी आपल्या इथून काही फळं त्यांच्या त्या भक्तासाठी घेऊन चाललेलो आहे. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ फार आवडणार आहे. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अ, आईचंही दर्शन तुम्हाला करवतो. जसं आमच्या गावातील जे मंदिर आहे जुनं, खूप मोठं महात्मा आहे आईचं, आणि अ, तेही तुम्हाला मंदिर दाखवतो. चला, हेच ते मंदिर आहे मित्रांनो, जे बघू शकताय. आणि अ, ह्या ठिकाणी ते भक्तगण बसलेले आहेत आणि हा पूर्ण परिसर आहे. आणि अ, सांगायचं झालं तर ह्याच्यावरतीच अ, ती गोल्डन बाबाची दर्गा देखील इथून पुढेच आहे, या पवनचक्कीच्या जवळच. आणि अ, ह्या ठिकाणी ही आई येडेश्वरीचं मंदिर आहे. खूप महात्मा आहे, खूप चमत्कार आहेत ह्या मंदिराचे. पुढे पुढे आपल्याला मी सांगतच राहणार आहे, दाखवत राहणार आहे, त्यामुळे एक सेकंड ही व्हिडिओला स्किप करू नका. चला, तर हे मंदिर आहे मित्रांनो हे, आणि हे गट बसलेले आहेत. हे पूर्ण जेवढे भक्तगण बसलेले आहेत त्यांचे हे पूर्ण हे नारळाचे हे गट बसलेले आहेत. तर मित्रांनो, हे काही आपले भक्तगण आहेत आणि हे देवीच्या मंदिरामध्ये हे गाडा ओढणीसाठी बसलेले आहेत. अ, हे जर बघायचं जर झालं तर हे गोविंद देशमुख, सखाराम वाघमारे,
तुकाराम तुकाराम भिवा वाघमारे.
हां सॉरी तुकाराम भिवा वाघमारे आमचे तात्या आहेत. परत अ, आमचे पिंटू बाप्पा आहेत, आपले हे पप्पू गायकवाड. आणि ह्या ठिकाणी तुमचं काय नाव आहे दादा?
राजेभाऊ कुतुळे.
हे कोटोळे साहेब एक आहेत. आणि ह्या ठिकाणी हे समोर बघू शकता आपण, ह्या देवीच्या मंदिरामध्ये हे हे नऊ दिवस हा पूर्ण सातत्याने हे सर्व उपक्रम चालत असतो. आणि ह्या ठिकाणी जेवढे काही लोक बसलेले आहेत ते त्यांचे सगळ्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत. आणि ते नवस पूर्ण झाल्याच्या नंतर हे सर्वचे सर्व लोक आपला नवस पूर्ण करण्यासाठी, आपला संकल्प पूर्ण करण्यासाठी ह्या ठिकाणी ह्या देवीला आराधना करण्यासाठी हे बसलेले आहेत. आणि जे काही ह्या देवीचा जो गाभारा जो आहे आपल्याला जो समोर बघू शकता आपण, ह्या ठिकाणी सांगायचं जर झालं तर अनेक वर्षे गेली, पण हे देवीचं एक छोटंसं मंदिर होतं. आणि त्या ठिकाणी आता हे गावकऱ्याच्या वतीने अ, हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी अ, जेवढे काही मंडळी जे काही बसलेली आहे ह्या सर्वांचा नवस पूर्ण झालेला आहे. आणि येत्या शनिवारी हा पूर्ण भक्तगण त्या ठिकाणी गाडा वळणार आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मी अ, त्या त्या- त्याचा देखील व्हिडिओ टाकणार आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. तर अशा प्रकारचं हे देवीचं मंदिर आहे. छोट्या खाणी आपल्याला दाखवावं म्हणून एक आलो होतो आणि त्या ठिकाणी हे सर्व आपण बघू शकता. ह्या ठिकाणी हे सर्व लोक अ, नऊ दिवस उपवास असतो आणि उपवासामध्ये हे लोक अ, देवीची आराधना करतात आणि जे काही आपलं काही संकल्प आहे ते हे आ- आई येडेश्वरी समोर आपला मांडतात. आणि अ, सातत्याने आजपर्यंत अनेक गेली वर्ष अ, वीस वीस ते पंचवीस वर्ष जसं मला कळते तसं त्याच्या अगोदरपासून सुद्धा इथे गाडवळणीचा कार्यक्रम चालत आलेला आहे. आणि अ, इथून पुढे सुद्धा ही परंपरा कायम राहील हीच आई येडेश्वरीच्या चरणी प्रार्थना करतो. जे काही भक्तगण बसलेले आहेत सर्वांचे जे काही संकल्प असतील, ज्या इच्छा आकांक्षा असतील ते पूर्ण व्हावेत. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला जे लोक आता ह्या स- अ, सध्या हे व्हिडिओ बघत आहेत त्यांच्याही सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावेत हीच एक इच्छा. तर मित्रांनो, आता आपण ह्या मुख्य गाभाऱ्यामध्ये येऊन बसलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी अ, महादेव अण्णा आणि महादेव दादा हे गायकवाड आमचे जे आहेत हे पुजारी आहेत देवीचे आणि अ, गेली अनेक वर्ष सातत्याने देवीची सेवा करत आलेले आहेत. आणि ह्या जे काही लोक ह्या देवीमध्ये बसतात, जे काही आपला संकल्प आहे तो संकल्प मांडण्यासाठी संकल्प पूर्ण झाल्यानंतर जो आपला नवस आपण सांगितलेला होता तो नवस पूर्ण झाल्याच्या नंतर ह्या देवीच्या गाडा ओढणीसाठी जे लोक बसतात त्यांचे मुख्य हे अ, गुरु आहेत आणि ह्या देवीचे आ- म्हणजे आई येडेश्वरीचे हे पुजारी देखील आहेत. तर दादा, ह्या ठिकाणी किती वर्ष झालं हे पूर्ण अ, परंपरा चालत आलेली आहे?
पंचेचाळीस.
गेली पंचेचाळीस वर्ष मित्रांनो ही पूर्ण अ, परंपरा कायम चालत आलेली आहे. नऊ दिवस चालतात ना आपल्या इथे?
नऊ.
आणि गाडा ओढणीचा नेमका कसा काय का काय प्रकार असतो नेमकं माहिती सांगा पूर्ण गाडा ओढणीचा.
म्हणजे
एक भक्त कसा ओढतो काय?
एक बारा गाड्या तेरवा गाडवा अहंकार सोडून येशीतून नारा लावून एकच गडी एक गाडी वडल्याशिवाय राहत नाही.
हं.
तेरा बारा गाड्या, तेरा गाडा, एकच गडी वाढणार.
तर हे देखील ह्या ठिकाणी ब काही आपल्याशी भक्तगण आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर बाळूभाऊ, आता हे जे गाड्या जे ओढणीचा जो कार्यक्रम शनिवारी होणार आहे तर एक भक्तगण किती गाड्या ओढतो?
तेरा गाड्या.
तेरा गाड्या. त्याच्यात मित्रांनो पूर्ण त्या गाडीमध्ये स संपूर्ण लोक बसलेले असतात आणि एक अ, आईचा जो भक्त आहे जे नऊ दिवस ह्या ठिकाणी बसून अ, सातत्याने देवी सोब समोर आपला जो संकल्प मांडलेला असतो. तर अनेकांचं असं म्हणणं आहे की आई येडेश्वरीची अ, जी काही शक्ती आहे त्यांच्यात ती संचारते आणि तो भक्त एकटाही गाडे ओढू शकतो आणि ओढलेल्या आहेत हे मी डोळ्याने पाहिलेलं आहे. आणि ते देखील तुम्हाला मी लवकरात लवकर आता येणाऱ्या शनिवारी तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. आणि ह्या ठिकाणी अशा अ, काही लोक आहेत जे आपल्यासोबत इथं ह्या ठिकाणी बसलेले आहेत आणि अ, हे आईचा मुख्य गाभारा आहे आणि हे पूर्ण ह्या ठिकाणी बसलेले आहेत.
अलीकडे येण्याची वेळ नाही. आम्हाला तरी कमीत कमी किती बघतोय नेहमी
आणि ह्या ठिकाणी आपल्यासोबत जे शिवसेना जिल्हा प्रमुख जे आहेत रत्नाकर अप्पा शिंदे यांचे जे ज्येष्ठ च चिरंजीव आहेत अनिकेत रत्नाकर शिंदे, ते देखील आपल्यासोबत ह्या देवीच्यासाठी बसलेले आहेत. अनिकेत, नेमका काय संकल्प आहे आणि देवीसोबत काय आहे नेमकं?
संकल्प मनात ठरवलेला आहे.
ओके, पहिलंच वर्ष असेल तुझं हे बसायचं?
पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष ना?
हां, पहिलं नाही, दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष. बाळाचा?
दुसरं.
तर ह्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता काही बालगोपाळ सुद्धा आपल्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये बघू शकताय. आणि संकल्प जो आहे, जो आईला जे मागायचा आहे, तर त्याने जसं सांगितलेलं आहे त्याच प्रकारे संकल्प हा पूर्ण मनात ठेवलेला असतो. आणि हा आईचा मुख्य गाभारा आहे आणि गेली अनेक वर्ष सातत्याने ह्या ठिकाणी आईचे नवस पूर्ण झालेले आहेत.
मधला मधला फोटो आहे इकडे जोत लावायची,
आणि हे जे लोक जे आहेत गेली पंचेचाळीस वर्षे ही सेवा करत आलेले आहेत.
मोठ मोठीवरी लावायची, बरोबर नाही.
आणि आत आपण जाणार आहोत आणि आता बघणार आहोत. हा मुख्य गाभारा आहे आणि ह्या ठिकाणी जे काही सेवक आहेत अशा प्रकारे आपला नवस पूर्ण करण्यासाठी काही लोक बसलेले आहेत. आणि या आईच्या समोर ही ज्योत आहे जी सातत्याने चालत आलेली आहे. हेच ह्या ठिकाणी काही लोक असे आहेत जे ज्यांचा संकल्प पूर्ण झालेला आहे आणि काही लोक नवीन बसलेले आहेत आणि काही काही लोक असे आहेत जी अनेक गेली अनेक वर्ष सातत्याने देवीच्या सेवेसाठी ह्या ठिकाणी येऊन बसतात. तर मित्रांनो, जाता जाता एकच सांगतो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हे सर्वजण भक्तगण आहेत आपण जे बघू शकताय आणि हे सर्व भक्तगण ह्या ठिकाणी आईच्या गाडाओळणीच्या कार्यक्रमासाठी <clears throat> बसलेले आहेत. आणि शनिवारी हा आईचा गाडाओळणीचा कार्यक्रम आहे आणि असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन येत आहे आणि तो सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत घेण्या घेऊन येण्याचा मी प्रयत्न. मित्रांनो, हे आई तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि हे मंदिर जे आहे ते जे आपले विठ्ठल गायकवाड जे आहेत भक्त, हे त्यांनी आपल्या स्वखर्चातून हे उभारलेलं आहे. आणि काही असं माझ्या कानावरती देखील आलेलं आहे की गावकऱ्यांनी सुद्धा काही मदत केलेली आहे, पण हे त्यांच्याच शेतात त्यांनी हे बांधलेलं आहे आई तुळजाभवानीचं मंदिर. हे देखील बघू शकता आपण किती सुंदर असं दिसतंय. आणि जो काही संकल्प आहे मनामध्ये ह्या मंदिराच्यासाठी आणि आई तुळजाभवानीच्या मंदिरासाठी जे काही करण्याचा, तो तो माझ्या मनात आहे आणि निश्चितच आई त्या कामाला माझ्या यश देईल हीच इच्छा.